आणखी एक बातमी मुंबईमधलीच. कलिनामध्ये आरटीआय कार्यकर्त्याच्या हत्येप्रकरणी दोन जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि ताब्यात घेण्यात आलेल्यांपैकी एक जण काँग्रेसचा माजी नगरसेवक आहे तर दुसरा त्याचा मुलगा आहे. काल बहात्तर वर्षीय आरटीआय कार्यकर्ते भूपेंद्र वीरा यांच्या घरात घुसून त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. या हत्येमागे भूमाफियांचा हात असल्याची शक्यता वर्तवली जाते. मारेकऱ्यांच्या तातडीने अटक व्हावी अशी मागणी कलिनातल्या रहिवाशांनी केली. दरम्यान याविरोधात कलिना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Ganesh Thakur आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गणेश, काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि मुलगा या घटनेमधले समाविष्ट असल्याचं कळतंय. काय अपडेट्स आहेत, कुठे आहेत हे दोघे?
हो अश्विन, मुंबई पोलिसांचा हाच दावा आहे आणि ह्या प्रकरणामध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक रजाक खान आणि अहमद रजाक हे त्यांचे हा त्यांचा मुलगा आहे असं माहिती येते.
बर
या दोघांना पोलिसांनी अद्याप ताब्यात घेतलेलं आहे आणि अरेस्ट करण्याची फॉर्मॅलिटी अद्याप सुरू आहे. त्यांना सूत्रांकडून माहिती मिळाल्यानुसार दोघांना अटक करून कोर्टात प्रोड्यूस करण्यात येणार आहे. प्रकरण असं आहे की ज्या परिसरामध्ये आरटीआय ऍक्टिव्हिस्ट भूपेंद्र वीरा राहतात त्याच परिसरातले माजी नगरसेवक आहेत आणि इथं या परिसरामध्ये अनधिकृत बांधकाम करून ज्या झोपड्या आहेत त्या बांधण्याचं काम रजाक खान करत होते.
हम्म बर
याचा विरोध भूपेंद्र वीराने केला होता. मागच्या आठवड्यातच लोकायुक्तांकडनं ऑर्डर्स घेऊन बीएमसीने त्यांना नोटीस पाठवली होती.
हम्म
याचाच राग असल्यामुळे ही घटना त्यांनी घडून आणली, हत्या घडून आणली अशा प्रकारचा दावा मुंबई पोलीस करते आणि म्हणूनच दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना अटक दाखवू करून कोर्टात हजर करण्यात येईल अशी माहिती आम्हाला मिळते.
बर
आणि पुढील चौकशी पोलीस यांच्याकडनं करते की या दोघांशिवाय आणखी कोण या हत्येमध्ये सामील होते का नाही.
हो गणेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.